रात्रीचे 2 वाजले आणि फायनली माझं लॉग आउट झालं आणि माझ्या सुट्टीचे दिवस सुरू झाले. <laughs> झोप तर खूप येत होती, पण काय करणार, गावाला जायची एक्साइटमेंट सुद्धा तितकीच होती. पटकन रेडी झालो. ओ, अजून नाही झालो. हे बघा, आत्ता रेडी झालो. काय ट्रान्सफॉर्मेशन आहे माझं. मी तर रेडी झालो होतो, पण बाकीच्यांचा टाइमपास बघत होतो मी. यांचं तर काहीतरी वेगळंच चालू होतं. मग पटापट बॅगा उचलल्या आणि आम्ही सगळे गावाच्या प्रवासासाठी सज्ज झालो. आता प्रवास सुरू करायचा म्हणजे बाप्पाचं नाव घ्यायला पाहिजेच ना.
बाप्पा मोरया.
बाप्पाचं नाव घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि मी <laughs> प्रवासातच झोपून गेलो. आणि उठून बघतो तर काय, सनराईज ऑलरेडी झाला होता. तर त्याच सनराईजला बघत बघत मी आमच्या पहिल्या डेस्टिनेशनला पोहोचलो. आणि आमचं पहिलं डेस्टिनेशन होतं पुणे येथील प्रति बालाजी, म्हणजेच प्रति तिरुपती हे ठिकाण. बालाजीचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं. तिकडचा प्रसाद घेऊन मी आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला निघालो. जाता जाता एक बन खाल्ला, लहानपणाची एक सुंदर अशी आठवण झाली आणि आम्ही इथे डोसा खाल्ला. डोसा ठीकठाकच होता. डोसा खाऊन आम्ही आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला निघालो आणि ते डेस्टिनेशन होतं ते म्हणजे जेजुरी येथील खंडोबा देवस्थान. खूप लहान असताना आलो होतो मी या ठिकाणी आणि त्याच्यानंतर आज एवढ्या वर्षांनी मला इथे यायचा योग आला. इकडच्या माझ्या अनुभवाबद्दल सांगायचं झालं ना, तर इतक्या पायऱ्या असून सुद्धा मला अजिबात थकवा आला नाही. इतकी गर्दी असून सुद्धा मला अजिबात संताप झाला नाही. तिकडच्या लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मलाही आनंद होत होता. इतकी गर्दी असून सुद्धा लोक एकजूट होऊन जल्लोष साजरा करत होते. खूप मज्जा आली आणि मी दर्शन घेऊन तिकडून निघालो. निघालो ते थेट आता आमच्या घरी, माझ्या गावाला यायला. रात्रभर झोप न मिळाल्यामुळे आत्ता या वेळेपर्यंत मला थकायला झालं होतं, पण जेवण मला इतकं उत्तम मिळालं ना की माझा मूडच बदलला. पोटभर जेवून गावच्या घरी जायला निघालो आणि फायनली मी घरी पोहोचलो. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.